सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून नाट्यसंपदा निर्मित वसंत कानेटकर लिखित तीन अंकी नाटक अश्रूंची झाली फुले, अश्रूंची झाली फुले. दिग्दर्शक प्रतिमा कुलकर्णी. सहभागी कलावंत प्रभाकर पणशीकर, चित्तरंजन कोलटकर, अभिनेत्री फैयाज आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर. संपूर्ण प्रेक्षागृहाने इतका वेळ रोखून धरलेला श्वास एका क्षणात मोकळा केला. ज्यांच्या नावाने तिकीट बारीवर हाऊसफुलचे बोर्ड लागले, ज्या नावाने मराठी रसिकांना अक्षरशः वेड लावले, ज्यांच्या एका प्रवेशाने शिट्ट्या आणि टाळ्यांच्या कडकडाटात नाट्यगृहे दणाणून गेली, तोच मराठीचा पहिला सुपरस्टार नटश्रेष्ठ डॉक्टर काशीनाथ घाणेकर आजच्या या प्रयोगाला आहे. या एका चाहुलीने प्रेक्षागृहात नवचैतन्य आलं. मित्रांनो, काही नाटकं इतिहास मांडतात, काही नाटकं इतिहास घडवतात. या दोन्ही गोष्टी ज्या नाटकाने प्रत्यक्षात आणल्या ते नाटक म्हणजे रायगडाला जेव्हा जाग येते. या नाटकाने साठ वर्षापूर्वी इतिहास घडवला आणि इतिहास मांडला सुद्धा. वसंत कानेटकर लिखित, मास्टर दत्ताराम दिग्दर्शित रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकाने ऐतिहासिक नाटकांची व्याख्याच बदलून टाकली. वसंत कानेटकर यांचे या नाटकाचे लिखाण पूर्ण झाले होते. मास्टर दत्ताराम हे नाटक दिग्दर्शित करणार होते हे निश्चित झालं होतं. पण कानेटकरांना या नाटकासाठी मनाजोगते नाव सुचत नव्हते. स्वराज्य संग्राम, सह्याद्रीचा अभिषेक, राज्याभिषेक अशी काही नावे कानेटकरांच्या मनात घोळत होती. एकदा कानेटकर आणि मास्टर दत्ताराम चहाच्या टपरीवर चहा पित असताना या नाटकाबद्दल गप्पा मारत होते. त्यावेळी मास्टर दत्ताराम कानेटकरांना म्हणाले, तुमच्या शब्दात उभा महाराष्ट्र खडबडून जागा करण्याची ताकद आहे. हे वाक्य कानेटकरांच्या डोक्यात फिरत राहिले आणि त्यातून त्यांना नाव सुचले, रायगडाला जेव्हा जाग येते. या नाटकात शंभूराजे ही भूमिका आतापर्यंत इतिहासकारांनी जशी रंगवली होती त्यापेक्षा वेगळी होती. त्यासाठी कानेटकर आणि मास्टर दत्ताराम कलाकाराच्या शोधात होते.
याच दरम्यान गोवा हिंदू असोसिएशनच्या माते तुला काय हवे या नाटकात एक तरुण कलाकार नानासाहेब फाटकांसारख्या दिग्गज कलावंतासमोर ताकदीने उभा राहिला होता. जो देहयष्टीने जरी संभाजी वाटत नसला तरी त्याच्या डोळ्यात आग होती, त्याच्या बोलण्यात जरब होती, ज्याच्यामुळे नाट्यगृहात पहिल्यांदा टाळ्यांसोबत शिट्ट्या वाजल्या, ज्याच्यामुळे हिंदी थिएटरचा प्रेक्षक मराठी नाटकाकडे वळला. डबघाईच्या उंबरठ्यावर असणाऱ्या नाट्यसृष्टीत ज्याने जीव फुंकला तोच नटश्रेष्ठ डॉक्टर काशीनाथ घाणेकर साकारणार होता रायगडाला जेव्हा जाग येते मधील शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फिल्मी झगमगाट या सदरात आज नटश्रेष्ठ अभिनेता डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांच्याविषयी जाणून घेत आहोत. काशीनाथ बाळकृष्ण घाणेकर यांचा जन्म दिनांक चौदा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी कोकणातील राजापूर या गावी झाला. असं सांगितलं जातं की काशीनाथ यांच्या जन्माच्या वेळेस त्यांची आत्या काशी यात्रा करून परत आल्यामुळे त्यांचे नाव काशीनाथ असे ठेवण्यात आले. त्यांच्या आईचे नाव यमुनाबाई होते. चिपळूण येथे शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी पुढील शिक्षणासाठी पुण्याच्या एस पी महाविद्यालयात प्रवेश घेतला. एक वर्ष तिथे शिक्षण घेतल्यावर त्यांनी पुढील शिक्षणासाठी रत्नागिरीला गेले. एक वर्ष तिथे शिक्षण घेतल्यावर पुढील शिक्षणासाठी ते रत्नागिरीला गेले आणि तेथेच खऱ्या अर्थाने नाट्यसृष्टीशी घाणेकरांचा संबंध आला. त्यांनी महाविद्यालयाच्या अनेक नाटकामध्ये काम केलं. एम डी होण्याचे आपले स्वप्न पूर्ण होणार नाही हे लक्षात आल्यावर त्यांनी मुंबईच्या रुईया महाविद्यालयात इंटर सायन्सला प्रवेश घेतला. खरे तर त्यांना सर्जन व्हायचे होते, पण थोडे गुण कमी मिळाल्यामुळे त्यांना सर्जरीला जाता आले नाही. त्यामुळे मोठ्या भावाच्या सल्ल्यानुसार त्यांनी दंतवैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेतला. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये घाणेकर बी डी एसच्या परीक्षेत मुंबई विद्यापीठात पहिले सुवर्णपदकाचे मानकरी ठरले आणि ते दातांचे डॉक्टर झाले. त्यानंतर त्यांनी जे जे महाविद्यालयात व्याख्याता म्हणून नोकरी करण्यास सुरुवात केली आणि पुढे वर्षभरातच त्यांनी स्वतःचा दवाखाना सुरू केला.
परंतु उपजत अभिनय कलेमुळे घाणेकर यांना अभिनयाचा किडा स्वस्थ बसू देईना. त्यांनी नाटकामध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि अल्पावधीतच डॉक्टर काशीनाथ घाणेकर हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. रायगडाला जेव्हा जाग येते, अश्रूंची झाली फुले, इथे ओशाळला मृत्यू, गारंबीचा बापू ही एकाहून एक नाटके सुपरहिट झाली आणि नाट्यगृहे गर्दीने ओसंडून वाहू लागली. नाट्यसृष्टीचा चेहरा मोहराच घाणेकरांनी बदलून टाकला आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर हा ट्रेंड महाराष्ट्रभर चालू लागला. त्यानंतर पाहुरे किती वाट, मराठा तेतुका मिळवावा, सुखाची सावली अशा चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या. प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात चढ उतार हे असतातच. डॉक्टर काशीनाथ घाणेकरांना सुद्धा हे चढ उतार चुकले नाहीत. सहकलाकारांसोबत सतत बिघडणारे संबंध आणि सलग तीन सिनेमा अपयशी ठरल्यावर आता kashinath ghanekar संपले की काय असं वाटत असतानाच राजाभाऊ परांजपे दिग्दर्शित पाठलाग हा पहिला मराठी रहस्यमय चित्रपट आला आणि हा चित्रपट विलक्षण यशस्वी ठरला. या चित्रपटात घाणेकरांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. त्यानंतर लक्ष्मी आली घरा, पडछाया, गारंबीचा बापू, हा खेळ सावल्यांचा हे चित्रपट खूप गाजले. त्यांनी दादीमासारखा हिंदी चित्रपट सुद्धा केला. पण डॉक्टर काशीनाथ घाणेकर जन्माला आले होते ते केवळ रंगभूमीसाठीच. नाटक हा त्यांचा प्राण होता. नाटक हे त्यांना नेहमी जवळचे वाटायचे. ते प्रेक्षकांना आपलेसे करायचे. नाटक करताना बॅकस्टेजला जे काम करणारे सहकारी असतात त्यांना डॉक्टर नेहमीच मदत करायचे. असाच एक किस्सा आहे. एकदा नागपूरमध्ये कडाक्याच्या थंडीत नाटकाचा प्रयोग सुरू होता. प्रयोग संपल्यावर जे बॅकस्टेज वर्कर असतात ते अंगावर फक्त एक चादर ओढून झोपले होते. डॉक्टरांनी ते पाहिले. ते दुसऱ्या दिवशी बाजारात गेले आणि सगळ्यांना ब्लँकेट आणि स्वेटर घेऊन आले. असे होते डॉक्टर काशीनाथ घाणेकर. डॉक्टर इरावती कर्णिक यांच्यासोबत घाणेकरांनी पहिला विवाह केला. पण पुढे घटस्फोटानंतर सुलोचना दिदींची मुलगी Kanchan ghanekar यांच्याशी डॉक्टरांनी दुसरा विवाह केला. सततचे दौरे, मानसिक ताण, सिनेसृष्टीतल्या तत्कालीन लॉबीने जाणून बुजून ओढलेले पाय, व्यसनाधीनता या सगळ्यामुळे डॉक्टरांचे आयुष्य खडतर होते.
भौतिक सुख त्यांच्या नशिबात नव्हते, पण मराठी रसिकजनांनी डॉक्टरांवर खूप प्रेम केले आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर हे नाव मराठी रसिकजनांच्या हृदयात विराजमान झाले. तुझे आहे तुझपाशी या नाटकाच्या दौऱ्यावर असताना अमरावतीला हा नाट्यसृष्टीचा सम्राट इंद्रदेव हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन पावला. मित्रांनो, आयुष्यभर ज्याने रंगभूमीची सेवा केली अशा माणसाला रंगभूमीवर मरण येणं यासारखं दुसरं भाग्य ते कोणतं? जोपर्यंत नाटक ही कला जिवंत आहे तोपर्यंत मराठी रसिकजनांच्या मनात आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर हे नाव कायम स्मरणात राहील. मित्रांनो, कविता, गाणी, ओळख साहित्यिकांची, सिनेसृष्टीतल्या कलाकारांचा जीवन प्रवास ऐकण्यासाठी आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. मी प्रणय राऊत आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.